हाय, हॅलो, नमस्कार, मी सोहम. तर welcome to my दैनंदिन व्लॉगच्या सिरीजमध्ये. तर आज होता माझा इव्हेंट आणि मला जायचं होतं श्रीरामपूरला. सो खूप चॅलेंजिंग होतं. मग काय, आदित्य भाऊ आणि आपले प्रवीण भाऊ आले होते आपल्या घरी. मस्तपैकी त्यांना यायचं होतं, पण त्यांना वाटलं आपण कॅब बिब करून चाललो आहे, पण असं काय नव्हतं. शासनाचा पुरस्कार होता म्हणून मी पण केला होता की शासनाच्याच गाडीने जाणार. मग काय, प्रवीण शेठ म्हणले, अभिनंदन, काय आम्ही येत नाही, तुम्ही या जाऊन. मग आमची आवरावर चालली होती. आपल्या पुण्याचे हे दोन मॉडेल आले होते आपल्या घरी. मस्तपैकी आम्ही इथूनच सगळेजण जाणार होतो. मग मस्त आम्ही माझ्या गरिबाच्या लक्ष्मीवरती आळेफाटा बस स्टॉपपर्यंत जाणार होतो, कारण की तिथून आम्हाला बसने जायचं होतं. मग आपला असा बोजी बाजा आवरून आम्ही मस्तपैकी निघालो. मग काय, मस्त गप्पा बिप्पा मारल्या, कोण काय घालणार, कोण काय घालणार, हे आधीच नियोजन झालं होतं. मग काय, आम्ही एक्सायटेड होतो खूप की आम्ही जाणार कसं वगैरे वगैरे. फर्स्ट टाइम बसने जाणार होतो. तर मग आम्ही आळेफाट्याच्या बस स्टॉपवरती आलो आणि इतक्या साऱ्या बस बघून आम्ही विचारातच पडलो. मग काय, गाडी कधी येते आम्हाला काय माहीत नव्हतं. आम्ही फर्स्ट टाइम बसनी प्रवास करणार होतो, ते पण श्रीरामपूरला. मग म्हणलं, आपला एक मित्र आहे आर्यन रासकर, त्याचं साऊथ इंडियनचं मस्त एक हॉटेल आहे. तुम्ही कधी पुणे नाशिक हायवेनी प्रवास करत असाल तर आर्यन इडली डोसाला नक्की व्हिजिट करा. आणि चाळकवाडी टोल नाक्याच्या तिथे त्यांचं hotel Aryan pure veg restaurant आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. मग मस्तपैकी आम्ही नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो. फायनली संगमनेरच्या बसमध्ये बसून आम्ही जाणार होतो संगमनेरला. फर्स्टली आम्ही संगमनेरला जाणार होतो. आम्हाला काही माहिती नव्हतं कसं जायचं आहे, काय जायचं आहे, म्हणून आम्ही टप्प्याटप्प्याने बस बदलत बदलत जाणार होतो. मग मस्तपैकी आपल्याला मागच्या सीटवरती जागा भेटली आणि 5 मिनटं नाही झाले तेच बस आपली नाश्ता करायला थांबली. म्हणलं आपण तर काय घरी मस्तपैकी नाश्ता वगैरे करून आलेलो आहे, कशाला करायचा. मग बस पण आपली निघाली मस्तपैकी 10 मिनिटांनी. मग आम्ही डायरेक्टली संगमनेरला जाणार होतो. आपला कुंभकर्ण मोड ऑन झाला होता म्हणून आपलं मधलं काहीच शूट झालं नाही. डायरेक्टली आपण संगमनेरच्या बस स्टॉपवरती आलो. इतका वेळ वाट बघितली श्रीरामपूर बसची, पण काही बस आपल्याला भेटली नाही. शेवटी 2 तास वाट बघून आम्ही जाम कंटाळलो इथं. मग काय, देवाच्या कृपेने बस पण मिळाली आणि इतकी गर्दी होती बसमध्ये की कसं चढायचं काय. मग आपले गणेश शेठ होते, गणेश शेठने ऑलरेडी जागा पकडून ठेवणार होते. मग मस्तपैकी आम्ही बसमध्ये बसलो वगैरे आणि बसायचा विषयच नाही आला. आम्ही ड्रायव्हरच्या तिथे आम्ही उभं राहिलो. इथून तिथून आम्ही संगमनेर ते श्रीरामपूर आम्ही उभं राहून गेलो. फायनली 1.5 तासांनी आम्ही श्रीरामपूरमध्ये आलो आणि मग आम्हाला हॉटेलवर जायचं होतं. मग आम्ही मस्त त्यांना विचारलं लास्ट बस किती वाजता आहे, ते बोलले 8:30. आपला विषय संपला. मग आमचा मित्र साहिल आम्हाला पुण्यावरून सरप्राईज द्यायला आला होता. मग आम्ही मस्त खाल्लं आणि मेकअप करायला स्टार्ट केला. मेकअप करायला म्हणजे असे टिपके टिपके देऊन ठेवले फक्त भूतावानी, बाकी काही जमत नव्हतं आपल्याला, कारण की अवॉर्ड फंक्शन होता. मग मस्त रेडी झालो. इतका काही खास दिसत नव्हतो कारण की प्रवास केला होता आणि मी पूर्णपणे थकून गेलो होतो. मग मस्तपैकी आपला गॉगल टाकला आणि शायनिंग मारायला सुरुवात केली. साहिलला म्हणलं तू ये माझ्या व्लॉगमध्ये, तुला पण मुली बघून तुला DM करतील बाबा, म्हणून म्हणलं तू थोडा तरी चमक. आपले गणेश शेठ तर काही चमकले होते आणि आपल्या किम्मी मॅडम त्यांचा तर काही विषयच नाही, ते ऑलरेडी चमकले. मग मस्तपैकी रूममध्ये आलो आणि आपल्या बॅग बिग ठेवल्या. मग हे असं आमचं ऑडिटोरियम होतं, हा सभागृह होता जिथं आमचा पुरस्कार सोहळा होता.
आणि खरं तर महाराष्ट्र शासनाचा हा पुरस्कार स्टार्टच होणार होता. भयंकर गर्दी होती आणि श्रीरामपूरच्या पब्लिकनी खूप सारं प्रेम दिलं मला, खूप सारं म्हणजे स्वागत इतकं सुंदर केलं, तुतारी बितारी वाजवून खरंच खूप. आणि बाउन्सरची पण मला हे होती. आपले गणेश शेठ एकदम नाराज झाले होते, पॅनिक होते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, कदाचित त्यांना त्यांच्या मम्मीची आठवण आली होती, म्हणून आम्ही त्यांची समजूत घालत होतो तिघं पण. मग काय म्हणलं, एकदा सगळ्यांनी लुक द्या कॅमेरामध्ये, आपण आता एंड करू थोड्या वेळात ब्लॉग. पुरस्कार सोहळा चालू होऊन संपला कधी हे देखील आम्हाला कळालं नाही. मग मस्तपैकी आम्ही आमच्या ट्रॉफ्या वगैरे घेऊन श्रीरामपूरमध्ये थांबलो. आम्हाला 2 तासांनी बस मिळाली, ती पण महाबळेश्वरपर्यंत. मग आम्ही तिथं उतरलो महाबळेश्वरला. मस्त उतरल्यानंतर भजी वगैरे खाल्ली. गणेशचा पाय दुखत होता म्हणून गणेश आराम करत होता. मग आता टाटा बाय बाय, आता निघूयात आपण. मग गाडी चालू झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट महाबळेश्वरमध्ये गेलो. तिथं 15 मिनटं वेट केला, कारण की आम्हाला तिथून जायचं होतं संगमनेरला. मग आम्हाला एक ऊसाचा ट्रक दिसला, त्या ऊसाच्या ट्रकमध्ये बसून आम्ही निघून आलो. हे महाराष्ट्राचे पुरस्कार्थी आम्ही ट्रकमध्ये बसून चाललो होतो, कारण की आम्हाला फक्त अनुभव घ्यायचा होता की आम्ही पुण्याच्या बाहेर इव्हेंट करतो, सगळीकडे आमची सोय होती. तर मग आम्ही आता ह्या साईडला फर्स्ट टाइम जाणार होतो, आपली सोय होती का नाही. तर हे सगळं करून आम्ही 3 वाजता माझ्या डॉट घरी पोचलो. व्लॉग कसा वाटला मला सांगा, बाकीचा शानपणा नंतर. Tata bye bye.